हे बघा, अजितदादा गेल्याचं दुःख पूर्ण महाराष्ट्राला नाही तर देशभरातील त्यांच्या चाहत्यांना आहे. अनेक शंका अनेक लोकांनी उपस्थित केलेल्या आहेत आणि मला वाटतं शंकेचं निरसन हे झालं पाहिजे. सरकार सरकारच्या तर्फे प्रयत्न करतात, परंतु रोज रोज जर एक एक नवीन नवीन पुरावे येत असतील तर त्याची सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे. रोहित पवारांनी काल ज्या पद्धतीने सगळी मांडणी केली त्यामध्ये थोडी शंका घेण्याचं कारण आहे असं दिसून आलं. म्हणून ह्या सर्व बाबीची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. जी त्यांची मागणी आहे त्या पद्धतीने CBI मार्फत करा किंवा स्पेशल एजन्सी लावून करा, परंतु ही चौकशी झाली पाहिजे. एक मोठा नेता आपल्यातून गेला याचं दुःख प्रत्येकाला आहे.
साहेब,
हे बघा, अजितदादा गेल्याचं दुःख पूर्ण महाराष्ट्राला नाही तर देशभरातील त्यांच्या चाहत्यांना आहे. अनेक शंका अनेक लोकांनी उपस्थित केलेल्या आहेत आणि मला वाटतं शंकेचं निरसन हे झालं पाहिजे. सरकार सरकारच्या तर्फे प्रयत्न करतात, परंतु रोज रोज जर एक एक नवीन नवीन पुरावे येत असतील तर त्याची सुद्धा दखल घेणं गरजेचं आहे. रोहित पवारांनी काल ज्या पद्धतीने सगळी मांडणी केली त्यामध्ये थोडी शंका घेण्याचं कारण आहे असं दिसून आलं. म्हणून ह्या सर्व बाबीची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. जी त्यांची मागणी आहे त्या पद्धतीने CBI मार्फत करा किंवा स्पेशल एजन्सी लावून करा, परंतु ही चौकशी झाली पाहिजे. एक मोठा नेता आपल्यातून गेला याचं दुःख प्रत्येकाला आहे.
साहेब.